नमस्कार, मी आज तुम्हाला अशी माहिती देणार आहे की सर्व मधुमेह रुग्णांना आनंद होईल. माहिती अशी आहे की फक्त 2 मिनिटांमध्ये तुम्ही 20 न शुगर कमी करू शकाल, फक्त 2 मिनिटांमध्ये. आता हे कसं शक्य आहे? तर अशा पद्धतीचा व्यायाम मी तुम्हाला सांगणार आहे की 2 मिनिटाच्या व्यायामानंतर तुम्ही तुमची शुगर करून बघायची, 20 न तुमची शुगर 100% कमी येणार. असा मी तुम्हाला आज व्यायाम सांगणार आहे. आता हा व्यायाम कोणता आहे? तर काफ रेझिंग ज्याला म्हणतो, म्हणजे पिंढऱ्या टाचे पाऊल खाली टेकवून टाच उचलून पिंढऱ्याला तो व्यायाम होतो, त्याला काफ रेझिंग असं म्हणतात. तो व्यायाम कसा असतो हे तुम्हाला आत्ता स्क्रीनवर येईल, ते तुम्ही बघा. तर तुम्ही काय करायचंय, पुढचं पाऊल टेकवायचंय, भिंतीकडे तोंड करायचं, भिंतीला हात धरायचे दोन्ही, म्हणजे आधार पाहिजे, म्हणजे तुमचा तोल जाणार नाही. आणि हा व्यायाम सर्व वयोगटातील व्यक्तींना करता येतो. व टाच उंच करायची म्हणजे काफ तुमचा मसल हा कॉन्ट्रॅक्शनमध्ये जातो आणि टाच परत खाली ठेवायची, रिलॅक्सेशनमध्ये जातो. फक्त ही गोष्ट करताना तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की फार फास्ट करायची नाही, ही मंद गतीनंच करायची. म्हणजे एक झाला, दुसरा झाला, तिसरा झाला, रेझिंग किती झालं, एक झालं, दोन झालं, तीन झालं, अशा पद्धतीनं रेज करायची. असं किती वेळ करायचं सुरुवातीला? सुरुवातीला तुम्ही एकच मिनिटं करा, घड्याळात मोजून 1 मिनिटं करा. त्याच्यानंतर 1 मिनिटं साधारणपणे तुम्ही एक आठवडाभर करा. त्यानंतर पुढल्या आठवड्यामध्ये 2 मिनिटं आठवडाभर करा. त्याच्यानंतरच्या पुढल्या आठवड्यामध्ये 3 मिनिटं. असं तुम्ही मॅक्झिमम 5 मिनिटं फक्त हा व्यायाम करायचा आहे. जे जे मधुमेही रुग्ण आहेत किंवा ज्या लोकांना फॅट आहे शरीरामध्ये, अशा लोकांनी सुद्धा हा व्यायाम करायला हरकत नाही, किंवा जे शरीरानं स्थूल आहेत अशा लोकांनी सुद्धा ह्याचा व्यायाम करायला अजिबात हरकत नाही, किंवा जे स्थूल नाही आहेत पण त्यांना मधुमेह आहे अशा लोकांनी सुद्धा तो व्यायाम करायला हरकत नाही. आता हाच व्यायाम मी काय सांगितला बरं, तर स्नायूचा हा व्यायाम आहे हे आपल्या लक्षात आलं, पायानं करायचा हे लक्षात आलं. आणि मग हाच व्यायाम का करायचा, तर ह्याच्यामध्ये जो मसल आहे काफ मसल, हा सगळ्यात एक मेजर मसल असतो आणि ह्याच्यावर शरीर तुमचं जे आहे ना तर रेज होत असतं वरती आणि चवड्याच्या जी बोटं आहेत त्या बोटावरती उचललं जातं आणि त्यामध्ये जे पुलिंग होतं वरच्या बाजूला ते पुलिंग तुमच्या काफ मसलमुळे होत असतं आणि ह्या स्नायूला काम करायला लागतं. आणि सगळ्यात गंमत अशी आहे याच्यामध्ये की तुमच्या शरीरातली साखर ही कुठं खर्च होते, तर स्नायूंमध्ये खर्च होत असते, मसल्समध्ये खर्च होत असते. आणि हे मसल्सना तुम्ही ह्या पद्धतीचा जर व्यायाम दिला तर ती फार फास्ट त्याचं रिडक्शन होतं, ती खर्च होते. आता ह्याच्यामध्ये आणखी एक गोष्ट घडते, काय घडते तर स्ट्रेचिंग सुद्धा होतं. ह्याचा डायबिटीसमध्ये विचार करताना शुगर कशा पद्धतीनं शरीरातली खर्च होते याचा विचार करताना जे स्ट्रेचिंग एक्झरसाइज सांगितलेले आहेत, हे स्ट्रेचिंग एक्झरसाइजच्या माध्यमातून जास्तीत जास्त शुगर शरीरातली खर्च होत असते. आता तुम्ही मला म्हणाल की बाबा मला हा उभा राहून आहे, बसून कुठला, तर बसून सुद्धा अशा पद्धतीचा व्यायाम तुम्ही करू शकता. तो कसा करायचा हे तुम्ही स्क्रीनवर पहा, हे आपल्याला बघायला मिळेल. आणि हे जे काही बसून तुम्हाला करायचं आहे तर सेम आहे प्रोसिजर. तुम्ही फक्त सिट डाऊन झालेले आहेत, एका खुर्चीवर बसलेला आहात, दोन्ही पाय पुढे टेकलेले आहेत आणि तुमच्या चवडे उचलताय, तुम्ही टाचा उचलताय खाली ठेवताय, टाचा उचलताय खाली ठेवताय. हे सुद्धा किती वेळ करायचं तुम्हाला, क्रमाक्रमानं वाढवायचं, 1 मिनिटं आठवडाभर, 2 मिनिटं आठवडाभर, अशा पद्धतीनं तुम्ही मॅक्झिमम किती मिनिटं करायचे, 5 मिनिटं. 5 मिनिटाच्या वर का करायचं नाही? तुम्ही म्हणाल की इतकी शुगर व्यवस्थित होते मग 5 मिनिटाच्या वर का करायचं नाही, तर त्याचं एक कारण आहे. एखाद्या वेळेला मसल टिअर होण्याची शक्यता असते. आता मी हे काही तरुण वर्गासाठीच फक्त सांगतोय असं नाही, ह्याच्यामध्ये वृद्ध लोक सुद्धा आले, सर्व वयोगटातली लोक आली, सर्व वयोगटातल्या लोकांना हा करण्याचा सोपा व्यायाम आहे. आणि ह्याच्यामध्ये कुठलाही आघात होऊ नये, तुमच्या स्नायूंना कुठलाही आघात होऊ नये, हा एक ह्याच्या मागचा प्रांजळ हेतू आहे. त्यामुळे शक्यतो ह्या 5 मिनिटं एका वेळेला तुम्ही हा व्यायाम करू शकता आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्हाला ह्याचा उपयोग बघायला मिळेल. आता त्याच्यामध्ये फायदे काय काय आहेत, तर तुमचं शुगर कन्झम्पशन तर होणारच आहे, वेट रिडक्शन सुद्धा होणार आहे आणि तुमच्या शरीरामधलं फॅट सुद्धा कमी होणार आहे. त्यानंतर याचे रिझल्ट्स तुम्ही जर का सातत्य ठेवलं तर याचे रिझल्ट्स तुम्हाला तुमच्या ब्लडच्या तपासणीमध्ये जरूर बघायला मिळतील. त्याचबरोबर HbA1c तुमचं चांगलं सुधारेल. आणि हे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की हळूहळू करायचंय, चढत्या क्रमानं करायचंय. तो क्रम कसा असला पाहिजे तर पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, चौथा दिवस अशा पद्धतीनं क्रमाक्रमानं, म्हणजे पहिल्या आठवड्यात 1 मिनिटं, दुसऱ्या आठवड्यात 2 मिनिटं, नंतर 3 मिनिटं, हे मी तुम्हाला मगाशी सुद्धा सांगितले, तसंच करा. तुम्ही अतिउत्साहात काय करायला जाल तर ते करू नका, सावकाश करा. कारण तुमचा स्नायूला तो व्यायाम जो नव्यानं तुम्ही देताय, काही जणांना तो त्या स्नायूला व्यायाम होत पण नाही, तर तसं करू नका. तुम्ही हळूहळू हळूहळू हे क्रमाक्रमानं वाढवा, निश्चित तुम्हाला याचा फायदा होईल. हे तुम्ही अनुभवा. ज्या वेळेला तुमचे अनुभव येतील त्यावेळेला तुम्ही मला कळवा पण. त्यानंतर ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर ही माहिती तुम्ही अनेकांना शेअर करा. आणि SHAKALYA KATTA हा जर चॅनल तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.